नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. nagar parishad bharti दोन हजार पंचवीस या बाबत ना एक नवीन अपडेट आलेला आहे. अगदी दोनशे छत्तीस पदांच्या संदर्भामध्ये काय आहे की नवीन आकृतीबंध जो आहे तर तो तयार करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात जाहिरात कधी येणार आहे, पात्रता, पगार आणि अभ्यासक्रम काय असणार आणि परीक्षा कधी होऊ शकते याचं डिटेल खडानखडा माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो मी, ही ती nagar parishad bharti नाही आहे ज्याची आपण सगळ्या आतुरतेने वाट पाहत आहोत. हे नगर विकास जे विभाग आहे त्याच्या आतमध्ये ही जी भरती होणार आहे तर ती आहे. आता तुमच्यासमोर काही जुन्या चायनाचे नवीन घुंगरे येतील आणि म्हणतील ही तीच nagar parishad bharti आहे ज्याची तुम्ही वाट पाहतात आणि कोर्सेल करतील. नाही, प्रशासकीय समज तुमची डेव्हलप व्हावी म्हणून मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजावून सांगत आहे. ॲक्च्युली या इथे nagar parishad bharti हे मी फक्त जाणून बुजून टाकलं की तुम्हाला nagar parishad भरतीबद्दल क्युरियोसिटी आहे म्हणून करावी. ॲक्च्युली हा जो जी आर आहे ना, जी आर म्हणण्यापेक्षा हा जो शा हे नोट्स ठीक आहे चालेल, याचं काय आवश्यकता नाही. तर हे एक विभाग आहे. कुठला विभाग आहे हा? नगर विकास विभाग आहे. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत एक विभाग आहे. कुठला? नगर विकास विभाग आहे आणि हा राज्यस्तरीय विभाग आहे, हे डिपार्टमेंट आहे. आणि या डिपार्टमेंटचं काम काय आहे की जेवढ्याही nagar parishad आहे, नाग नगरपालिका आहे आणि महानगरपालिका आहे यांच्यावरती कंट्रोल, देखरेख, नियंत्रण ठेवण्याचं कारभार जो आहे तो हा डिपार्टमेंट करतो. म्हणजे नगर परिषदमध्ये भरती जर द्यायची असेल ना तर ही या डिपार्टमेंटचे अधिकारी ठरवतात की नगर परिषदमध्ये भरती द्यायची की नाही. म्हणजे ही भरती जी आहे तर ही हेडवरती आहे आणि नंतर नगर परिषदेचा हालचाली सध्या तर काही नाही आहे. तर ही त्या दोनशे छत्तीस पदाबद्दल आहे ना. आता शासनानं काय केलेलं आहे की जसं मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की गटकची गटकची तर नाही समजा, पण गट डची जी पदं आहेत ना तर यांनी हरामखोरांनी डायरेक्ट बंदच करत चालले ते ते देखील तुम्हाला सांगतो मी यामध्ये कशा पद्धतीने. सुरुवातीला बघून घेऊया की बघा, नगर विकास विभागाच्या आस्थापनेवरील पदांचा सुधारित आकृतीबंध. ठीक आहे, सुधारित आकृतीबंध काय आहे त्यामध्ये बघूया. बघा आता यामध्ये नगर विकास विभाग खुद दोन हजार सत्तावीस पदाचा आढावा घेऊन उच्चस्तरीय समिती समोर, बघा कुठलाही ज्या वेळेस आकृतीबंध तयार होतो ना तर सरकार उच्च समिती समिती खेळतं बरं का, की आता जी मागे जी जे आलं होतं ना एक नगर परिषदेच्या संदर्भात, तर ती उच्च समिती ती उच्च समिती तर नव्हती समजा, एक नॉर्मल समिती होती, नंतर मग ती मोठ्या समितीसमोर जाईल आणि नंतर मग पुढची कारवाई होत असते. तर समजून घ्या उच्च समिती काय आहे. ठीक आहे, त्यापैकी दोनशे सत्तावीस पदापैकी दोन पदे निरसित रद्द करण्यात येऊन अकरा पदे नव्याने निर्माण करून दोनशे नऊ नियमित पदे आहे. हे दोनशे सत्तावीस पदं होते, त्याच्यापैकी दोन पदं जे आहेत ना ते अर्थ आणि सांख्यिकी विभागाचं ते जनकल्याण म्हणजे असांख्यिकीचं पद आहे ते, तर ते पद जे आहे ना आणि दुसरं एक पद जे त्यांनी काय केलेलं आहे बंद केलेलं आहे. एक तर गट ब चं आहे आणि गट ड चं पद आहे, ते डायरेक्ट बंदच केलेलं आहे. ठीक आहे, तर ते देखील आपण पाहणार आहोत. आणि सत्तावीस पदांच्या बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाचे मनुष्यबळ अशा दोनशे छत्तीस पदाचा सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय सचिव समितीने मान्यता दिली आहे. आता यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मार्फत किती भरणार आहेत? सत्तावीस पदं. ही गट ड ची जी पदं आहेत ना ही तुमच्या आमच्या नाकाखालून विकल्या जातात, त्यांचा सौदा केला जातोय.
लोकांना जनकल्याणकारी योजना राबवणं हे शासनाचं काम आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये शासन स्वतःचा काय म्हणता येईल की फायदा पाहू शकत नाही. या आरोग्य विभागामध्ये शासनाला फायदा आहे का? पण नाही, शासनाला हे म्हणजे कर्तव्य आहे शासनाचं, लोकांचं स्वास्थ्य, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी शासनाला हे काम करावं लागतं. मग त्यासाठी या सत्तावीस पदांना कात्री लावलेली आहे आणि बाह्य यंत्रणेद्वारे करण्यात आलेलं आहे. बघा आता हे यामध्ये काय आहे की दोनशे नऊ नियमित पदे आहेत, ठीक आहे. आता यामध्ये अकरा नवीन पदं केलेली आहेत, दोनशे नऊ नियमित पदं आहे, ठीक आहे, अकरा नवीन पदं जी आहेत तर ती तयार केलेली आहेत आणि सत्तावीस जी आहेत तर ती बाह्य यंत्रणेद्वारे, असे दोनशे छत्तीस पदांचा काय आहे आकृतीबंध त्यांनी काय केलेला आहे की मंजूर केलेला आहे. दोन हजार तीनच्या अगोदर काहीतरी एकशे हा दोन हजार तीनच्या अगोदर या डिपार्टमेंटमध्ये एकशे सत्त्याण्णव पदं होती, ठीक आहे. दोन हजार तीनच्या अगोदर जे आहे ना तर ती एकशे सत्त्याण्णव होती, पण ते आज या घडीला काय आहे की नवीन पदं जे आहेत तर ती एकोणावीस तयार केलेली आहे, त्यामुळे दोनशे छत्तीस पदं झालेली आहेत, ठीक आहे. तर ही जी पदं आहे बघा, हे सांख्यिकीचं उपसंचालक जे आहे तर हे एस ट्वेंटीची पगार होती, एक लाख सत्याहत्तर हजारापर्यंत पगार होती. एक पद जे आहे ना तर ते निरसित करण्यात आलेलं आहे, म्हणजे आताचे जे लोक आहे तेवढंच आहे, त्याच्यानंतर हे पद बंद होणार आहे, ठीक आहे. आणि एक नाईक नावाचं एक चांगलं पद होतं, एस तीनचं पद होतं, हे गट ड चं पद आहे, हे देखील बंद केलेलं आहे नगर परिषदमधलं किंवा हे नगर विकासमधलं, ठीक आहे. तर ठीक आहे, यामध्ये वाहन चालक जे आहे तर हे तीन हे बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायचे आहे, गट ड चे चोवीस असे टोटल सत्तावीस जे आहेत तर ते बाह्य सोर्स मार्फत म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मार्फत घेणार आहे. न तसं सदरील आकृतीबंध मंजूर होईल, विकृती म्हणजे वित्त विभागाकडे जाईल आणि याची ही जाहिरात आपल्याला लवकरात लवकर दिसू शकते. आता जाहिरात कधी दिसू शकते, लागल्यास या पंधरा दिवसामध्ये म्हणा किंवा आचारसंहितेच्या अगोदर याची जाहिरात आली तर आली, नाही तर मग याची सदरील जाहिरात जी आहे तर ती एकतीस जानेवारीच्या नंतरच येणार आहे. I hope, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. nagar parishad म्हणजे काय, नगर परिषदवरती जे कंट्रोल ठेवणारे डिपार्टमेंट आहे ही त्या डिपार्टमेंटची ही जाहिरात आहे, नगर परिषदची नाही. nagar parishad दोन हजार सव्वीसमध्येच येणार आहे, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, प्रतिक्रिया, फीडबॅक काही असेल तर नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच, थांबतो. राम राम.